मित्रांनो, आज एक अत्यंत अनोखी कथा तुमच्या भेटीला आणलेली आहे. दाणे. लेखिका आहे स्वाती चांदोरकर. आयुष्याच्या पाठशाळेत कधी काय शिकायला मिळेल सांगता येत नाही. फक्त आपली शिकायची तयारी हवी, डोळे उघडे हवेत. आणि या आयुष्याच्या पाठशाळेतनं निसर्गातला प्रत्येक घटक, अक्षरशः प्रत्येक घटक आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतो. आपण सजगतेने ते पाहायला हवं, टिपायला हवं. स्वाती चांदोरकर यांची कथा एका वेळेला एक अत्यंत वास्तववादी कथा आहे आणि त्याच वेळेला ती एक रूपक कथा म्हणून सुद्धा आपल्या समोर येते आणि त्यांना ते अतिशय सहज साध्य झालेलं आहे. पाहूया ना दाणे. लेखिका स्वाती चांदोरकर, सादर करतायत डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी. दाणे.
आजीनं आजोबांच्या ओंजळीत मुठभर तांदूळ दिले. तांदुळानं भरलेली ओंजळ घेऊन आजोबा अंगणात आले. झोपाळ्यावर बसले आणि त्यांनी तांदुळाचा सडा अंगणात टाकायला सुरुवात केली. एक चिमणा आला, दाणा टिपून उडून गेला. मग एक चिमणी आली, चोचीत दाणा उचलून तीही उडून गेली. दाणे संपेपर्यंत हेच चालू राहिलं. दाणे संपले. आजोबा घरात आले. आजीला म्हणाले, आता दिवसभरात एकही चिमणा चिमणी दिसणार नाही. कित्येक महिने वर्ष हे असंच चालू होतं. एके दिवशी मात्र न राहवून आजोबांनी चिमण्याला विचारलं, काय रे बाबांनो, दाणे संपले की दिवसभरात फिरकत नाही तुम्ही कुणी, जाता तरी कुठं? चिमणा म्हणाला, जिथं दाणे असतील तिथं. दाणे संपल्यावर येऊन काय करणार? शेवटचा दाणा चिमण्यानं चोचीत उचलला आणि तो भुर्र करून उडून गेला.
आजोबा बराच वेळ झोपाळ्यावर विचार करत बसले. त्यांनी काही एक निर्णय घेतला आणि तरा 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 ते घरात गेले. कपाट उघडलं, त्यातून एक फाईल काढली आणि त्यातल्या कागदांचे तुकडे तुकडे करून टाकले. तिकडून आजी आली. खोलीभर पसरलेले कागदाचे कपडे तिनं बघितले. मी आजोबांना म्हणाली, अहो काय हे, काय फाडून टाकलं? आजोबा म्हणाले, दाणे. आजीला काही समजलं नाही. नेहमीप्रमाणे शनिवार उगवला. आजी आजोबांचा एक मुलगा भेटायला आला. विचारपूस केली, निघून गेला. संध्याकाळी लेक आली, खाऊ घेऊन आली, बसली, निघून गेली. रात्री दुसरा मुलगा आला. औषधं दिली, हवं नको बघितलं, निघून गेला. आजोबा हसले, आराम खुर्चीत पहुडले. स्वतःलाही नकळत पुटपुटायला लागले. एक चिमणा आला, आयुष्याचं गणित शिकवून गेला. आजीनं विचारलं, काय काय म्हणालात? काही नाही ग. एक चिमणा आला, आयुष्याचं गणित शिकवून गेला.